सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठवर उपस्थित गोर बंजारा साहित्य संमेलनेर अभ्यासक, पण बहुतेक बरेच लोक नाम मालम छे नहीं, परंतु से सन्मान्य व्यक्ती, ही एक खूप आचो कार्यक्रम किंवा एक बंजारा समाजेर साहित्य म्हणजे साहित्य संमेलन ही आपल्या समाज वेन चावचं. अनेक समाजेर साहित्य संमेलन आपण देखे. हम आदिवासी समाज, मार घाटंजी तालुकाचं आणि घाटंजी तालुकामध्ये आदिवासी समाज मोठे प्रमाणात, परंतु वो जना साहित्य संमेलन लच वणावनेर एक वेगळो रच. वसोच एक गोर बंजारा समाजेर आपण काचा आपण भाषणेमाई काचा दोड करोडचं दी करोडचं ॲक्च्युली कतरा आपण समाजचं ईशेनं मालमचं, परंतु येरसारू जर प्रत्येक समाजेर नुसता कर्मचारी जरी एकत्र आवगे तरी ही साहित्य संमेलन खूप मोठे प्रमाणे यशस्वी होऊ शकत असं माझं एक वैयक्तिक मत. मला वाटतं वसंतराव नाईक कर्मचारी संघटना विदर्भ मोठे प्रमाणे काम करत, वनेनही सोबत लेहो आपण आणि शेणा सोबत लेताळीन जर आपण काम किदे तो यार एक वेगळो इफेक्ट आपण दिकान पडी की बा आपण काही काही साहित्य संमेलने माही आपण साहित्य काही रकाड रकाडे वाळता ही शेती मोठ वाच. नगारा भवनेर उल्लेख जना आहे जना वो कोण संजीव कुमार कोणतरी आता आहेच पंकज कुमार वत एक म नेहमी जाऊ तू वत एक मंत्री मॅडम करंच, बरोबर आहे ना? हा, मंत्री मॅडम करंच वो दिल्लीचं ॲक्च्युली वो छो महिना ती मला वाटतं काहीतरी पूर्ण काम देखत नगारा भवन आणि आता अभ्यासपूर्ण काम देखत वदाड एक एक मिनार आघाडी आता वसईनं एक स्टॅच्यू बनावं कोणीतरी मला वाटतं की बंगाली लोक स्टॅच्यू के लिए आए थे ना वसई में, नायगाव नायगाव वत पूर्ण टीम आई थी. म्हणजे दुःखेर वात असं वाटतं की जना आपलो नगारा भवन बनवत होतं आणि ओरमाई हे जो ही जो टीम ही पूर्ण दिल्ली टीम, परंतु आता प्रत्येक स्टेटेम जाता अभ्यास करत हो लोक. मला वाटतं मंत्री मॅडम पीएच डी कर मेली तर आपण गोरमाटी में, म्हणजे असो काही वनेरकंती काही माहिती मिळत काही असो आपण शेण जर एकत्रित लेन चाले आपण आणि ओरमाई जर साहित्य खऱ्या अर्थी ती उल्लेख की आप नंदूभाऊ पवार हमार मित्र वो एक आपण गोर बंजारा ई महोत्सव ले रहे तो ओरमाई वेगवेगळे साहित्य रे वाळचं वो साहित्य सुद्धा आपण वो साहित्य संमेलन माई और काही उपयोग होतं काही. किंवा आज खरोखर अभिमानास्पद वाटतं की मला वाटतं महाराष्ट्र मग तो पेलोच गोर बंजारा महोत्सव वेरो. अभी तो आपण बरेच देखे आप हम खाना जाता बावीस पंचवीस साल वेगे आगरी महोत्सव होतं, कुणबी महोत्सव होतं, शे समाज वेगवेगळे महोत्सव होत, परंतु बंजारा समाज महोत्सव मला वाटतं पेली वणा वेरो. नंदू भाऊ भरपूर त्रास वेरो होतो, परंतु आप
हा, मदत करो बापू.
हा, तो हा फक्त केअर बात काहीच मालमचं काय शेवटी एक बात मग તમને स्पष्ट करू. मार खूप अधिकारी मान बरेचसे अधिकारी सोबत मार खूप आचो परिचय, वैयक्तिक काही मार कोण्या सोबत रिलेशनचं अधिकारी लोक कटाळ घेतात. मग તમને स्पष्ट
बरोबर बरोबर.
कारण कोई उठे चले गे, कोई उठे चले गे. अब लारे एक कार्यक्रम लिहिते ते अब मग कार्यक्रम बाबतीत कोणी अब गोविंदन मालम <laughs> तो असो न करता धोळे वादळे सारू सुद्धा अधिकारी लोक खूप मदत किदे, कतरा मदत किदे. धोळे वादळे सारू रात्री एक एक दोड दोड वाजता मिटिंग लेता आणि धोळे वादळे नाही किदे. शेवटी वो धोळे वादळे काही परिणाम कोणी येऊ तो असो करता येईल कसं तो अधिकारी वर्ग किंवा शेवटी वने कुटुंब जणी तर उठे सुटे तो पावती लेन जारे तो नेन दस हजार दोन लाख रुपया दोन तीन लाख रुपया दो असो वेईन. येरसारू मग दयाराम आडे साहेबांनी एक रिक्वेस्ट करू तू की बंजारा समाजात कर्मचारी संघटना जो वनेर एक मीटिंग लगाव. जास्त काही इच्छे नाही येरमाई प्रत्येक कर्मचारी पाचशे पाचशे रुपये जरी दिनो महाराष्ट्रामध्ये सर्व काढे ते पोहरादेवीनं तो वसोच कर्मचारीनं केताळीन किंवा जो सामाजिक कार्यकर्ता वनेन केताळीन बा दी दन आपण मुंबईत जावं लागत बरोबर. दी दन साहित्य संमेलन सारू मुंबई आणि परिवारासहित आहोत म्हणजे वनेर सपचरूनही मालम वेन चावतो की बा आपण साहित्य काहीच किंवा साहित्य लोक वेर होतं आबे तो आपण साहित्य बऱ्यापैकी मला वाटतं साहित्य जर खरो खऱ्या अर्थी जतन करेर काम कोई किती बी तो मग तू वनेर सत्कार करो जयराम पवार आणि डॉक्टर श्रीराम पवार बरोबर. वनेर ऑफिस मग कनाई जरी गे कनाई आपण ऑफिस होई उपायुक्त पवार साहेब तरी वो आपण वैयक्तिक कामे चालू जरी गे तरी वो दस पंधरा मिनिट साहित्य रूपर चर्चा करत. और सारू कसं होतं की साहित्य आपण कते ती का आपण कलेक्ट कर सकाचा काही कर सकाचा. हा मोनेर कारखान्यामध्ये जाण आहे पवार साहेब जो अंबेजोगाई कारखाना होतो वत जाण आहे तो ये साहित्य आपण होतं ई करणं लागे. आणि जो अभ्यासक छ खऱ्या अर्थी ती बरेचसे लोक छ मला वाटतं विनय भाऊ राठोड जो पोलीस कमिशनर वनेर भाईच प्राध्यापक वने नाही बऱ्यापैकी येर ये बाब साहित्य बाबतीत आवडचं वने नाही आपण कॉन्टॅक्ट करणं लागे वनेनच कोणी तो पर्सनली आपण प्रत्येक.